नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात आठवडाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याची माहिती सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सातलिंग शटगार यांनी काँग्रेस भवन सोलापूर इथं पत्रकार परिषदेत दिली आहे.
2 तारखेला या सप्ताहाचं उद्घाटन माझ्याच गावामध्ये सलगर अक्कलकोट तालुका या ठिकाणी आरोग्य शिबिराने होतो आहे. आरोग्य शिबिर घेऊन त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी सर्व सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आणि 3 तारखेला पंढरपूर येथील गोपाळपूरमध्ये वृद्धाश्रमामध्ये हनुमंत मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तिथं कार्यक्रम होणार आहे. गोपाळपूरमध्ये या ठिकाणी 100 लोकांना, वृद्धाश्रमातील 100 लोकांना गोड जेवण. 4 सप्टेंबरला मंगळवेढा येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन असतो. कारंबा या ठिकाणी शिक्षकांचा सन्मान होणार आहे. 7 तारखेला पंढरपूरमधील शहरामध्ये एक अनाथ आश्रम आहे, त्या अनाथ आश्रमामधील विद्यार्थ्यांना गणवेश आणि त्यांना जे काही त्यांचं दैनंदिन जीवनामधील उपयोगी वस्तू आहेत त्याचं वाटप जे आहे ते अमर सूर्यवंशी म्हणून शहर अध्यक्ष आहेत, त्यांनी त्या ठिकाणी करणार आहेत. 8 तारखेला मोहोळमध्ये सुलेमान तांबोळे या ठिकाणी आहेत, मोहोळमध्ये शालेय साहित्याचं वाटप त्या ठिकाणी करणार आहेत. आणि 9 तारखेला माढा तालुक्यामध्ये वृक्षारोपण आणि गणवेशाचं वाटप त्या ठिकाणी होईल. 10 तारखेला या कार्यक्रमाचा समारोप सोलापूर शहर जिल्हा दोन्ही मिळून या ठिकाणी आपल्या वरच्या हॉलमध्ये होणार आहे. आणि समारोपाच्या कार्यक्रमामध्ये साहेबांच्या जीवनावरील जे काही चित्रपट आहे, दुसरी गोष्ट, या मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि आतापर्यंत पूर्वीपासून जे काँग्रेस पक्षामध्ये निष्ठावंत राहिलेले आहेत, काँग्रेसचे पक्षाचे काम करतात, ते कुठेही सोडून गेलेले नाहीत, त्यांना काही नाही मिळालं तरी पक्षामध्ये काम करतात, असे जे कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्यांचं आम्ही या ठिकाणी त्या दिवशी 10 तारखेला सन्मान करणार आहोत.